राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. अनैतिक संबंधातून खून, आत्महत्या तसेच बलात्काराच्याही घटना समोर येत आहेत. कौटुंबिक भांडणात अनेकदा घरातील लहान मुलं भरडली गेल्याची अनेक प्रकरणे समोर आली आहेत. आपसातल्या रागामुळे कोण काय करेल याचा काही नेम नसतो. सध्या अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. समोर आलेल्या माहितीनुसार दारासमोर कचरा टाकण्याच्या कारणावरून शेजाऱ्यांमध्ये वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. वाद इतका विकोपाला गेला की अखेर या भांडणामध्ये 9 महिन्याच्या बाळावर कुऱ्हाडीने वार झाला. यामध्ये बाळाच्या कपाळावर मध्यभागी सरळ वार झाला आहे. बाळ गंभीर जखमी झाले असून प्रचंड रक्तस्राव झाला. सध्या या घटनेमधील आरोपी फरार असून त्यांच्याविरोधात पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. बेलापूर गावच्या स्मशानभूमीच्या पाठीमागील झोपडपट्टीमध्ये ही घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये जखमी झालेल्या 9 महिन्याच्या बालकावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर परिसरात मोठा गोंधळ उडाला. बाळावर वार झाल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करत आहेत.